आवाज येतोय सर्वांना? बरं, आज आपल्याला काय करायचं माहितीये का? इथून ही पहिली पायरी तुमची, हा, इथून तर एंड पर्यंत किती पायऱ्या आहेत हे काउंटिंग करायचं प्रत्येकाने. समजलं का? मागच्या वेळेस पण आपण इथूनच सुरुवात केली होती ना, आठवतंय? तर यावेळेस पायऱ्या मोजायचं प्रत्येकाने, एकही पायरी चुकली नाही पाहिजे. आणि किती वेळा मोजायचंय? पाच वेळा का वाढवायचा आज? पाच वेळा मारायचंय का वाढवायचंय? मागच्या वेळेस पाच वेळा केलं होतं ना, मागच्या वेळेस पाच वेळा केलं होतं.
आता दहा वेळा.
दहा वेळा. आ, कोण कोण बोललं दहा वेळा? कोण आहे? हात वरती करा.
रोहित, रोहित.
पवन, पवन.
ए, दहा वेळा वाले कोण आहे?
रोहित.
पवन, तू दहा वेळा करायचं, हा? आलं का लक्षात?
रोहित पण, रोहित पण.
पहिला राऊंड, ए इकडे लक्ष द्या रे. पहिला राऊंड शक्यतोवर स्टेप मोजायचं, दोन स्टेप किंवा तीन स्टेप मध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करायचा आहे. स्टेप म्हणजे काय, थकलात तर थोडासा रेस्ट करा, रेस्ट झाली की परत सुरू करायचं. कमीत कमी किती तुम्ही काउंटिंग करायचं, प्रत्येक वेळेस फरक पडला पाहिजे. यावेळेस तुम्ही दोन स्टेप घेऊन कंटिन्यू केलं, पुढच्या वेळेस एक स्टेप, हळूहळू कमी करायचं आपल्याला. ठीक आहे, मागच्या वेळेस सांगितलं ना तुम्हाला, ज्या दिवशी तुम्ही नॉनस्टॉप जाणार त्या दिवशी तुमचे सोळाशे आठशे आउट बसेल डायरेक्ट. इथून तर वरपर्यंत आपण जे पायऱ्या मारतो ना तिथपर्यंत मागच्या वेळेस केलं होतं आपण, समजलं का तुम्हाला पण तेच? हा, आपल्याला किती वेळा जायचंय? वरती जायचं, एक झाला, हा? परत खाली यायचं, परत वरती यायचं, दोन झाला, परत खाली यायचं, परत तिसऱ्यांदा वरती गेला, तीन झाला. समजलं का? कमीत कमी पाच वेळा करण्याचा प्रयत्न करायचा आहे आपल्याला. कोणाला काय डाऊट आहे? कोणाला काय, कोणाचं काय म्हणणं आहे का? सुरुवात करायची मग? काय म्हणणं आहे भाऊ? इथून वरती, ए इकडे लक्ष दे, इकडे लक्ष दे, परत एकदा सांगतो. पहिला राऊंड जो आहे ना, तुम्ही वरती पोहोचलात का एक राऊंड कंप्लीट झाला तुमचा. सेकंडला खाली यायचं, परत वरती गेलात दोन राऊंड होणार. म्हणजे वरती पोहोचलात तर एक राऊंड, दोन राऊंड, तीन राऊंड, जे काय असेल ते. समजलं का? असं नाही की वरून खाली आला वरती एक, खाली आला एक, दोन, असं नाही, लक्षात घ्या. समजलं? मोबाईल कोणी दिलं माझ्याकडे? ओला होईल बर का सेजल, मोबाईल ओला होईल, बॅगेत ठेवून दे. वॉटरप्रूफ आहे ना, जाऊ दे मग. ए कोणाला काय डाऊट आहे का अजून? सगळेजण पूर्ण करणार का?
No sir.
पूर्ण करणार ना सगळेजण? आवाज येत नाही.
No no sir.
चला, हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला रेडी, गो, पळा, पळत जायचंय.
थांबायचं नाही, थांबायचं नाही. चला चला चला, बघूया किती वेळात कंप्लीट करतात. ए चल चल चल, तू पण जा रे, मोबाईल घेऊन जा, शूटिंग करत जा.
हो, हो, हो.
चल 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 लवकर. ए काय रे, लवकर लवकर. अरे पावसाने घाबरता होय रे तुम्ही. पोरी निघताय का?
अरे.